अर्थमंत्री nirmala sitharaman या संसदेत सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि यामुळेच त्या माजी दिवंगत पंतप्रधान Morarji Desai यांचाही विक्रम मोडीत काढणार असून एक नवा इतिहास रचणार आहेत. Morarji Desai यांच्या नावावर कुठला विक्रम आहे आणि तोच विक्रम nirmala sitharaman कशा पद्धतीने मोडीत काढणार आहेत ते सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Bharatiya Janata पार्टीनं दोन हजार एकोणीस ला सलग दुसरी सार्वत्रिक निवडणूक जिंकल्यानंतर nirmala sitharaman या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री ठरल्या. पूर्णवेळ अर्थमंत्री असून nirmala sitharaman या अर्थसंकल्प सादर करणाऱ्या दुसऱ्या महिला ठरल्या. तर इंदिरा गांधी या पहिल्या महिला ठरल्या आहेत की ज्यांनी संसदेत पहिल्यांदा अर्थसंकल्प सादर केला होता. अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या नावावर अजून एक रेकॉर्ड आहे आणि तो म्हणजे केंद्रीय बजेट दोन हजार वीस मध्ये त्यांनी दीर्घ भाषण केलं होतं. ते भाषण साधारणतः दोन तास बेचाळीस मिनिटांचं ठरलं होतं. अर्थमंत्री nirmala sitharaman मंगळवारी आर्थिक दोन हजार चोवीस ते पंचवीस साठीचा सलग सातवा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि माजी पंतप्रधान Morarji Desai यांचा विक्रम मागे टाकत एक नवा इतिहास रचणार आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाचे पहिले अर्थमंत्री आर के षण्मुखम चेट्टी यांनी सादर केला होता. मात्र सार्वत्रिक वेळा संसदेत अर्थसंकल्प सादर करण्याचा रेकॉर्ड हे माजी पंतप्रधान Morarji Desai यांच्या नावावर आहे. Morarji Desai यांनी एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे चौसष्ट या दरम्यान संपूर्ण पाच अर्थसंकल्प आणि एक अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. तर माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यान सलग पाच वेळा अर्थसंकल्प सादर केला होता. मनमोहन सिंग हे पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारमध्ये अर्थमंत्री होते. दोन हजार एकोणीस ला nirmala sitharaman या भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री बनल्या. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग दुसऱ्यांदा केंद्रात सरकार स्थापन केलं. तेव्हापासून सीतारामन यांनी सलग सहा अर्थसंकल्प सादर केलेत, ज्यात या वर्षी फेब्रुवारीमध्ये सादर करण्यात आलेला अंतरिम अर्थसंकल्प देखील आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या वर्षासाठी तो सादर करण्यात आलेला पूर्ण अर्थसंकल्प हा त्यांचा सलग सातवा अर्थसंकल्प ठरेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.